CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिरपूर तालुका पोलीस ठाणे सांगवी यांची बेधडक कामगिरी. 40,70,600 प्रतिबंधित पानमसाला जप्त. दिनांक 17 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास पोलीस निरीक्षक जयपाल हिरे गोपनीय माहिती मिळाली की वाहन क्रमांक MH 15 FV 9277 मध्ये प्रतिबंधित पानमसाला मध्य प्रदेश राज्यातून महाराष्ट्र राज्यात येत आहे. यावरून police head constable Sandeep Thakare, police constable Yogesh Bhore, police constable Sanjay Bhoi, police constable Sunil Pawar यांना सदर संशयित वाहनाचा शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश केल्याने त्यांना सदर वाहनाचा शोध घेता असताना हाडाखेड सीमा तासनी नाका येथे 9:30 वाजता सुमारास मिळून आले. वाहनावरील चालकास त्यांचे नाव गाव विचारले असता त्याने त्यांचे नाव गाव तानाजी बालासाहेब पवळे, वय 28 वर्ष, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार दामपुरी, तालुका जिल्हा परभणी, हल्ली मुक्काम घुळेचाळ, शुभम किराणी जवळ मोरवाडी, अंबड, नाशिक असे सांगितले. सदर वाहन चालकास वरील नमूद वाहनात भरलेल्या मालाबाबत विचारपूस केली असता त्याने उडवा उडवीचे उत्तर दिली. म्हणून वाहन क्रमांक MH 15 FV 9277 हे पोलीस ठाण्याच्या परिसरात आणून लावून दोन पंचासक्षम सदर वाहनाची तपासणी करता त्यात खालील वर्णाचा पान मसाला मिळून आली. त्याबाबत अन्न व औषध प्रशासन विभाग, महाराष्ट्र राज्य, धुळे यांना पत्रव्यवहार करून गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. 7,92,000 रुपये किमतीचा सम्राट पान मसाला व दर्जा तंबाखू, 17,78,400 रुपये किमतीचा रायफल प्रीमियम पान मसाला व दर्जा तंबाखू, 15 लाख रुपये किमतीचा एक आयशर कंपनीचा वाहन क्रमांक MH 15 FV 9277. त्यानंतर त्याची एकूण किंमत अशी 40,70,600 रुपये. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक धुळे श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरपूर श्री सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री जयपाल हिरे, श्री सुनील वसावे, police head constable Santosh Patil, police head constable Sandeep Thakare, police constable Yogesh More, police constable Sanjay Bhoi, police constable Swapnil Bangar, police constable Jayesh More, police constable Sunil Pawar, police constable Manoj Nerkar, police head constable Altaf Mirza, police constable Israr Farooqui, police constable Sagar Kasar यांनी केले. CT India News साठी जिल्हा पत्रकार मयूर वैद्य, धुळे.